नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप D याच्यामध्ये आजच्या तारखेपर्यंत म्हणजे 17 फेब्रुवारी 2025पर्यंत कुठल्या झोनमध्ये किती ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, सर्वात प्रथम या ठिकाणी झोनचं नाव आहे, त्याच्यानंतर टोटल पोस्ट किती आहे त्या झोनमध्ये आणि टोटल ॲप्लिकेशन फॉर्म 15 तारखेपर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत, सॉरी 17 तारखेपर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत किती आलेले आहेत ते आपण पाहूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी वेस्टर्न रेल्वे मुंबई या झोनचा विचार करूया. तर या झोनमध्ये 4772 इतक्या व्हॅकन्सी असून 17 तारखेपर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत 7,20,130 इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो नॉर्थ वेस्टर्न रेल्वे जयपूर, याच्यामध्ये 1433 व्हॅकन्सी असून तेवढ्या व्हॅकन्सीसाठी 4,42,762 इतके अर्ज आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो WCR म्हणजे वेस्टर्न सेंट्रल रेल्वे जबलपूर, याच्यामध्ये 1614 व्हॅकन्सी असून 4,83,190 इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर ECR म्हणजे ईस्ट सेंट्रल रेल्वे भुवनेश्वर, याच्यासाठी 964 इतक्या व्हॅकन्सी असून याच्यासाठी 2,89,863 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो म्हणजे बिलासपूर झोन. बिलासपूर झोनमध्ये 1337 व्हॅकन्सी असून या 1337 व्हॅकन्सीसाठी 17 फेब्रुवारी 2025पर्यंत 3,91,664 इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो नॉर्थ रेल्वे दिल्ली, तर याच्यामध्ये 4785 म्हणजे सगळ्यात जास्त व्हॅकन्सी असून याच्यामध्ये अर्जसुद्धा सगळ्यात जास्त आलेले आहेत, ते म्हणजे 7,49,976. त्याच्यानंतर साऊथर्न रेल्वे चेन्नई, याच्यासाठी 2794 व्हॅकन्सी असून 4,95,190 अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे नॉर्थ ईस्टर्न रेल्वे गोरखपूर, याच्यासाठी 1370 जागा असून 3,53,701 इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे पुढचं जे झोन आहे ते नॉर्थ फ्रंटियर रेल्वे गुवाहाटी, याच्यासाठी 2048 व्हॅकन्सी असून 4,21,237 इतके अर्ज 17 फेब्रुवारी रोजी 11 वाजेपर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे ईस्टर्न रेल्वे कोलकाता 1817 व्हॅकन्सी असून 5,40,135 इतके अर्ज या झोनमध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो सेंट्रल रेल्वे. सेंट्रल रेल्वे या झोनसाठी 3244 इतके व्हॅकन्सी असून आत्तापर्यंत 7,70,241 इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो हाजीपूर झोन आहे ईस्ट सेंट्रल रेल्वे, याच्यासाठी 1251 व्हॅकन्सी असून 3,83,752 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा जो झोन आहे तो NCR म्हणजे नॉर्थ सेंट्रल रेल्वे प्रयागराज, याच्यासाठी 2020 व्हॅकन्सी असून 5,02,210 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो साऊथ ईस्ट रेल्वे कोलकाता, याच्यामध्ये 1044 व्हॅकन्सी असून 2,75,072 इतके अर्ज 17 फेब्रुवारी सकाळी 11 वाजेपर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो SCR म्हणजे साऊथ सेंट्रल रेल्वे सिकंदराबाद, याच्यासाठी 1642 व्हॅकन्सी असून 4,70,721 अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा आणि शेवटचा जो झोन आहे तो साऊथ वेस्टर्न रेल्वे हुबळी, हुबळीसाठी 503 म्हणजेच सर्वात कमी व्हॅकन्सी असून याच्यासाठी सुद्धा 1,53,121 इतके अर्ज आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, 2019ची जी रेल्वेची भरती होती त्याच्यामध्ये 1,03,000 समथिंग जागा होत्या आणि याच्यासाठी जवळजवळ 1.20 कोटी इतके अर्ज आलेले होते. तर आता जवळपास 1 कोटीच्या वर अर्ज येण्याची शक्यता आहे आणि हे जे कॉम्पिटिशन आहे 2025 2019च्या तुलनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे, कारण 2019ला व्हॅकन्सी भरपूर होत्या आणि त्या मानाने अर्जसुद्धा भरपूर होते. परंतु यावेळेस विचार करायचा झाल्यास अर्ज हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्या मानाने व्हॅकन्सी मात्र खूप कमी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, झोन सिलेक्शन करताना आपण व्यवस्थित विचार करून झोन सिलेक्शन करायचं आहे, कारण जर आपण झोन सिलेक्शन करायचं चुकलो तर कॉम्पिटिशनसुद्धा वाढू शकतं आणि परसीट कॉम्पिटिशन वाढू शकतो आणि परसीट कॉम्पिटिशन वाढल्यानंतर या ठिकाणी मेरिटवर नक्कीच प्रभाव पडतो, कारण काही ठिकाणी 50 मार्क असणाऱ्या कॅन्डिडेटचं सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे SC ST category उमेदवारांचं, तर काही ठिकाणी 70-75 मार्क पडूनसुद्धा त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, कारण याच्यामध्ये झोन सिलेक्शन, त्या झोनमध्ये असणाऱ्या व्हॅकन्सी, त्या झोनमध्ये असणारे ॲप्लिकेशन याच्यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी मॅटर करतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, झोन सिलेक्शन करणंसुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कुठले झोन हे रेड झोन आहेत ज्याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप जास्त असू शकतं आणि कुठले झोन हे ग्रीन झोन आहेत त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी असू शकतं याची माहिती आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना असेच रेल्वे भरतीविषयी नवनवीन अपडेट भेटत राहतील. सोबत आपल्याला इतर स्पर्धा परीक्षेविषयी काही मनामध्ये प्रश्न असल्यास आपण ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.